Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
परंडा शहरातील पोलीस कॉलनी, शिक्षक कॉलनी, जुने तहसील कार्यालय परिसरात वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसाने विद्युत खांब जमिनीवर कोसळलेत. विशेष म्हणजे वीज पुरवठा करणारा एक खांब येथील पोलीस निरीक्षक यांच्या घरावर पडता पडता अगदी थोडक्यात बचावलाय. सुदैवाने तो घराशेजारी पडल्याने मोठा अनर्थ टळलाय. मागील 2 दिवसांपासून परिसरात वादळी वाऱ्यासह पाऊस पडतोय. मात्र बुधवारी दुपारी 3 वाजेच्या सुमारास विजांच्या कडकडाटासह पाऊस झाला. वाऱ्यांचा वेग जास्त प्रमाणात असल्याने शिक्षक कॉलनी, साई कॉलनी परिसराला वीज पुरवठा करणारे एकूण 4 खांब जमिनीवर कोसळले. त्याचबरोबर पोलीस कॉलनीमधील पोलीस निरीक्षक यांच्या घराच्या बाजूला विद्युत खांब पडला. त्यामुळे परंडा परिसरातील विद्युत पुरवठा खंडित झाला. याबाबत स्थानिक नागरिकांनी वीज वितरण कंपनीच्या शहर अभियंता संजीवन रोकडे यांच्याकडे तक्रार दाखल केली. यावर वीज कंपनीचे कर्मचारी शहरात फिरून पाहणी करत आहेत, परंतु सायंकाळी 4 वाजेपर्यंत वीज वितरण कंपनीकडून अद्याप वीज दुरुस्ती संदर्भात कुठलीही कार्यवाही केली नसल्याचं नागरिकांनी सांगितलं. शिक्षक कॉलनीत राहणारे महादेव बाजीराव सोनवणे यांच्या घरी वृद्ध महिला एकटीच राहत होती. त्यांचे वादळी वाऱ्याने घरावरील पत्रे उडून गेले. घरात असलेले संसार उपयोग साहित्य, धान्य भिजून मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. परंडा करमाळा रोडवरील रोसा डोमगाव गावात वादळी वाऱ्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. रोसा फाट्याजवळ झाडे उन्मळून पडल्याने रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहनांच्या रांगा लागल्या होत्या.
शिरलं की तसंच मोहरं उलटत उलटत आलं.
काय काय नुकसान झालं? काय काय नुकसान झालं?
नुकसान सारं घरात नुकसान ते झाले. जवारी तीन
भांडे,
भांडे, कुंडे सगळं.
हो, समजे नुकसान केली.
किती घरावरचे पत्रे उडाले?
ठीक आहे. तीन, चार, चार.
चार घरावरचे पत्रे उडाले.
हो. आणि मग काय म्हातारा माणूस मी, मला काय समजत नाही.
ती लागले म्हातारी लागले रडायला आले आले. धान्य भिजलं म्हणा सगळं.
धान्य भिजलं, गहू, तांदूळ, ज्वारी सारे भिजली.
किती घरावरचे पत्रे उडाले तुमचे?
चार.
चार. किती जण घरात होते तेव्हा?
मी एकलीच. हो.
ते सोनवण्याची ह्या वृद्ध आहेत, त्यांच्या घरी ते एकटेच राहते तिथं. आणि अंदाजे 3:30च्या दरम्यान जी पश्चिमेकडून जी वारं आलं ते चारही रूमवरचे पत्रे उडून गेले. त्यात आजीचं एवढं नुकसान, एकटे असल्यामुळे ते ज्वारी भिजली, गहू, तांदूळ, भांडे फुटले, बरेच असे नुकसान झाले त्यांचे. आणि पुढं आम्ही आता ही कळाल्यानंतर आम्ही सगळे गल्लीतल्या ही सगळे आले, त्यांनी मग ती पत्रे वगैरे काढले. म्हातारी रडत होती. मग ते आम्ही म्हातारीला समजावलं, तिच्या मुलाला फोन केले.
शासनाकडून जे मदत जे मिळाले आहे, पंचनामा करून आमच्या मदत मिळावी एवढी अपेक्षा आहे. सगळं पूर्ण आमच्या सोसायटीतल्या गल्लीतले लोकांची म्हातारी एकटीच राहते, तिला कोण सगळे मुंबईला असते राहायला, तिचे मुलं आहे.
संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.